नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Shasan या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आपल्याकडे रेशन कार्ड जर का जर आहे तर फॅमिलीमधल्या प्रत्येक मेंबरला वर्षातून एकदा रेशनिंगच्या ऑफिसला जाऊन थंबच्या साह्याने के वाय सी करणं गरजेचं असतं. परंतु आता ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठल्याही रेशनिंगच्या ऑफिसमध्ये जाण्याची गरज लागणार नाही आहे. तुम्ही घर बसल्या तुमची ई के वाय सी करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ई के वाय सी तुम्ही घर बसल्या कशी करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. व्हिडिओला आपण सुरू करूया.
सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. इथे आल्याच्यानंतर मग इथे तुम्हाला टाईप करायचं आहे मेरा ई के वाय सी. ठीक आहे, आता मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं म्हणून ओपनचं ऑप्शन येतं आहे. तुम्ही इन्स्टॉल करून घ्या जर का जर तुमच्याकडे इन्स्टॉल नसेल तर, आणि ह्या ॲप्लिकेशनला ओपन करा. ओपन झाल्यानंतर मग इथे पाहू शकता सिलेक्ट स्टेट येईल, तर त्या जागी तुम्हाला इथे महाराष्ट्र स्टेट हा सिलेक्ट करायचा आहे आणि इथे तुम्हाला बारा अंकी तुमचा आधार कार्डचा जो पण नंबर आहे तो इथे टाईप करून टाकायचा आहे. तर आधार कार्ड नंबर इथे टाकल्याच्या नंतर तुम्हाला जनरेट ओ टी पी या नंबरवरती सॉरी ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्याकडे सहा अंकी ओ टी पी येईल जो आधारला लिंक असेल मोबाईल नंबर त्यावरती. ते टाकल्यानंतर मग खाली तुम्हाला इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. Captcha same as it is टाका, काही चूक न करता. आता हे कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्याच्यानंतर इथे माझी इन्फॉर्मेशन ओपन होते. आता इथं फेस ई के वाय सी म्हणून ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं आणि ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करून टाकायचं आहे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर मग इथे पाहू शकता माझा फेस दिसत आहे आणि जसं ग्रीन टिक येईल, ग्रीनवाला सर्कल येईल तसं तुम्हाला ब्लिंक करायचे आहेत, तुमचे डोळे उघडायचे बंद करायचे, उघडायचे बंद करायचे. त्यानंतर मग ऑटोमॅटिकली बघा K Y C status register successfully. ठीक आहे, ओके करायचं आहे. तुमची के वाय सी झालेली आहे मित्रांनो अशा प्रकारे. आता ते चेक कसं करायची आपली ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे की नाही ते. पुन्हा तिथे यायचं आहे ॲप्लिकेशनमध्ये, स्टेट सिलेक्ट करायचं आहे, व्हेरीफाय लोकेशन करायचं आहे. इथे आधार नंबर तुमचा टाकून घ्यायचा आहे, जे पण तुमचा बारा अंकी आधार नंबर असेल ते, आणि जनरेट ओ टी पी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मग एक सहा अंकी पुन्हा ओ टी पी येईल तुम्हाला, जसं अगोदर आलं होतं तसं.
ते ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर मग कॅप्चा देखील तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे, सेम ॲज it is. आता कॅप्चा टाकल्यानंतर मग सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता ई के वाय सी status, तिथे येस आहे म्हणजे वाय आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची घर बसल्या आणि तुमच्या फॅमिली मेंबरची ई के वाय सी करू शकता. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या इतर फॅमिली मेंबर्सला शेअर करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून याबद्दल सर्वांना जागरूकता भेटेल. व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.